हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माझी सकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे. तर पिहू हाय म्हणत आहे. तर वरद आला होता रांगत रांगत. मी देवपूजा करीत होते, त्यालासुद्धा बाप्पा कर म्हणत होता. तो खात होता बिस्किट, त्याला चारीत होते आता बिस्किट मी. देवपूजा वगैरे झाली होती. तर आज माझं सकाळचं म्हणजे दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तरी माझा सकाळचा स्वयंपाक सुरू झालेला होता. अळूवड्या बनवलेल्या होत्या, चपाती भाकरी वगैरे झाल्या होत्या. तिथे पावभाजी होती, रात्री पावभाजी केलेली होती. तर पाव शिल्लक राहिलं होतं दोनच. तर चपात्या भाकरी सर्व झालेलं होतं. तर फ्लावर आणि ढोबळीची सुकी भाजी केलेली होती. तर दूध तापवलेलं होतं, म्हणजे सकाळचं सर्व आवरलेलं होतं. आता कपडे भिजायला घातलेली होती, कपडे धुवायची होती. त्यानंतर मग गायांना पाणी वगैरे पाजायचं होतं. किचन वगैरे स्वच्छ असं पुसून वगैरे काढलेलं होतं छान असं. आता फक्त कारण आज पिहू सिद्धीला वगैरे सुट्टी आहे, त्यामुळे मग शाळेचं डबं वगैरे काही नव्हतं, त्यामुळे थोडंसं शांत म्हणजे असं निवांत होतं. त्यानंतर तिथे मी कपडे धुवू झालेली आहे. तर आता मी गायांना पाणी पाजून घेत आहे. ते इकडे बघू शकता, कपडे धुवून वगैरे वाळायला घातलेली आहे सर्व. तर आता मला सर्व गायांना पाणी पाजून घ्यायचं आहे. पाणी पाजायला सुद्धा अर्धा तास जातो, पंधरा वीस मिनटं लागत असतात सर्व गायांना वगैरे पाणी पाजायला. तर आता मी सर्व गायांना पाणी वगैरे पाजून झालेलं आहे. तर आता मी आली होती किचन. आज आहे सोमवार, तर मला सोमवार असतो, त्यामुळे आता खीर बनवत आहे मी. तर खिचडी करायचा कंटाळा आला होता आणि खिचडी पण अशी खाऊशी वाटत नाही आहे, त्यामुळे थोडीशी खीर बनवलेली होती. पिहू सिद्धीला बाळाला पण होईल. तर खिरीमध्ये मला शेंगदाणं घालून खीर आवडते, तर तुम्हाला आवडते कशी आवडते खीर नक्की कमेंट करून सांगा. तर आधी मी खीर काढून घेणार होते बाळासाठी. तर त्यानंतर पिहू सिद्धीचा शाळेत कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाला मी त्यांना फ्रॉकी लागत होती, तर फ्रॉकी आणायला मी दुकानात गेलेली होती. शेजारीच दुकान आहे, म्हणजे घरापासून थोडंसं अंतरावरती गाव आहे, त्या गावामध्ये मी गेलेली होती. तर इथे बघू शकता, आपण गेलो कपडे आणायला तर एक कपडेच बघत नाही, तर बाकी सर्व काही उचकापाचक करीत असतो. तर इथे मस्त छान छान बांगड्या होत्या, घेऊशा वाटल्या होत्या, अशा बघूनच आवडल्या होत्या. पण खूप घाई होती घरी येण्यासाठी, शेतात कामं वगैरे असतात, त्यामुळे सकाळ सकाळी गेलेलो होतो. तिथं टिकल्याची पाकिटं वगैरे होतं, त्यांना टिकल्या वगैरे लावायला लागत होत्या. तर इथं मी टिकल्या बघत होते, तर त्याच्यातली दोन पाकिटं टिकल्या घेतलेली होती. डोक्यानं केसांना लावायच्या टिकल्या घेतल्या होत्या, कपाळाला लावायला गंध वगैरे असतो पिहू सिद्धीला, त्यामुळे घेतलं नाही. त्यानंतर इथं बघू शकता परीच्या फ्रॉकी घेतलेल्या आहे मी. दोघींसाठी लागतं ते आम्हाला सेम सेम लागतं. दोघींसाठी परीच्या फ्रॉकी, छडी, पाठीमागून पंख, पट्टा वगैरे सर्व काही होतं. तर त्या आता बघू शकता, इथं मला वाटलाच आल्या त्या पिशव्या उचकायला लागल्या, घरातसुद्धा नेल्या नाही. त्यांना इतका आनंद झाला की कसं आहे, त्यांना बघूनच त्या आनंदातच होत्या, कारण त्यांनी डान्स घेतलेला आहे सव्वीस जानेवारीला, त्यामुळे फ्रॉकी वगैरे त्यांना लागत होतं.
तर दोघींसाठी टिकली आणलेली आहे मी केसांना लावायला, नखपालीस आणलेली आहे. दोघींना पण सेम सेम लागतं. इथं बघू शकता दोघींनी पण घातलेले आहे. त्यांना आनंद गगनात सुद्धा मावत नव्हता. रोज आरडायच्या परीच्या फ्रॉकी परीच्या फ्रॉकी. तर आज फायनल त्यांच्या फ्रॉकी आणलेल्या आहे आम्ही आज. तर आज सव्वीस जानेवारीला खूप टाईम आहे तरी पण त्यांना लागत होतं. तिथं बघू शकता छान अशा. तुम्हाला आवडल्या का नक्की कमेंट करून सांगा परीच्या फ्रॉकी.
लय आनंद झालाय. डान्स करून दाखवायचं बरं का.
तर खुश. तर मग त्यानंतर डबा वगैरे भरला.
बाय.
तर आता चाललेलो होतो आम्ही शेतामध्ये. सिद्धीसुद्धा पाठीमाग लागलेली होती, तिलासुद्धा घेऊन चाललं होतं कारण सुट्टी होती. ती खूप वैताग देत असते. पिऊ सिद्धीची भांडणं होत असतात, त्यामुळे म्हणलं मग चला सिद्धीला थोड्या वेळ घेऊन जावं शेतामध्ये. मग त्यानंतर दुपारचे पप्पा न्यायला येतील थोड्या वेळासाठी. तर बघू शकता पिहू बाय बाय करीत होती. तर सिद्धी पिहू पिहू काय आली नाही, सिद्धीलाच घेऊन चालली होती कारण सिद्धी खूप हट्टी आहे आणि तिला लागतं म्हणजे लागतं, बाळाला सुद्धा वैताग देत असते, त्यामुळे घेऊन आलेली आहे. तर बघा तिचं रस्त्याने जाताना सुद्धा तोंड बंद नव्हतं. ही गाडी कसं काय आली, ती गाडी कसं काय आली, तर नुसता आवाज होता. त्यानंतर आलेला मी शेतामध्ये तर कांदे खुरपायला.
आली का कांदा काढायला?
तिथं झाडाच्या सावलीमध्ये सिद्धी बसन म्हणलं, कारण सावली होती.
काढायचे का खुरपायचे?
काही काही शेतामध्ये झाडं वगैरे नाही, त्यामुळे ऊन लागते, त्यामुळे शेतामध्ये नेत नाही.
मग तू काय म्हणली काढायचे? हा?
इथे थोडं झाडं झुडपं वगैरे होते, त्यामुळे बसायला जागा होती. तेवढं कांदा आहे, आम्हाला सर्व कांदा खुरपायचे. तर बघू आता खुरपून होतं का काय. तर त्यानंतर आता वाजले आहे पाच.
पाणी कुठून प्यायचं म्हणजे?
तर फायनली आमचं सर्व कांदं खुरपून झालेलं आहे एवढं सगळं. तर आता मी चाललेले आहे घरी. तर घरी जाऊनसुद्धा स्वयंपाक वगैरे पिऊ सिद्धी असतात, त्यामुळे मग पटकन घरी जायचं असतं गुरांना खायला वगैरे टाकायला. तर मी आता घरी पोचले होते. तर बघू शकता पिऊ वरदला खायला चालत होती दूध बिस्किट. तर खूप छान असं म्हणत होती, कुत्रं आलं, युया आलं, युया खाऊन घे, खा खा खा. त्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर का त्यांनी काय खाल्लं नाही, शेवटी त्याला म्हटलं तूच खाऊन पिऊन घे, तो खूप हट्टी आहे, नको म्हणत असतो. त्यानंतर मग प्लेट होती, ती प्लेट कढई भिजायला घातलेली होती. तर बघू शकता पिऊने मस्त अशी कढई घासलेली स्वच्छ, मी घाशी ते कढई. त्यानंतर सिद्धी बघू शकता वाळू खेळत होती. ती खूप घरी असली का वाळू माती पाणी त्याचं खेळत चालू असतो, त्यामुळे आता सावली होती, त्यामुळे म्हणलं चला तिला घेऊन जावं शेतावर, थोड्या वेळसाठी नेलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.